दक्षिण भारत. दक्षिण भारत म्हटले की डोळ्यासमोर येतात उंचच्या उंच शिखरे असलेली पुरातन मंदिरे, भव्य वास्तुकला, मस्त समुद्रकिनारे आणि महत्त्वाचं इडली, डोसा, उत्तप्पा असं मस्त साऊथ इंडियन जेवण. नमस्कार मित्रांनो, माझं नाव jagdiesh Gaikwad. आपण बघत आहात आपलं यूट्यूब चॅनल. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत दक्षिण भारताची सफर. सुंदर ठिकाणे, सुंदर मंदिरे, सुंदर समुद्रकिनारे तुम्ही कमी खर्चात कमी दिवसात कशा तऱ्हेने फिरू शकतात ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. यात आपण 3 राज्य कव्हर करणार आहोत. 1 कर्नाटक, 2 आंध्र, 3 तामिळनाडू. आपल्या प्रवासाची सुरुवात आपण करणार आहोत कर्नाटकमधून. कर्नाटकमधील विजयपूर, हम्पी, Badami, गडद अशी महत्त्वाची ठिकाणे, तसेच पुढे आंध्रमधील तिरुपती बालाजी मंदिर, कालहस्ती, तामिळनाडूमध्ये प्रवास गेल्यावर तेथील महत्त्वाची पंचमहाभूत मंदिरे, नवग्रह मंदिरे, मदुराई, आपलं ज्योतिर्लिंग महत्त्वाचं रामेश्वरम आणि प्रवासाचा शेवट आपला होईल तो भारताचं शेवटचं टोक म्हणजे कन्याकुमारी. तर हा संपूर्ण प्रवास आपण संपूर्ण यात्रा कशा रीतीने कमी खर्चात करू शकतात हे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. संपूर्ण व्हिडिओ बघून आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा व ही माहिती आपल्या इतर मित्रांसमवेत जास्तीत जास्त शेअर करा. तर सुरू करूया आपला प्रवास आजचा कर्नाटकमधील ऐतिहासिक बीजापूर, जे आहे आजचे विजयपूर.
जगामधले दोन गोल घुमट हे प्रसिद्ध आहे. जगातलं सगळ्यात मोठं गोल घुमट म्हणजे जो गोल डोम असतो बिना आधाराने बनवलेला, तो जगामध्ये आहे इटलीतल्या रोममधल्या सेंट कॅथोलिका चर्च येथे. आणि 2 नंबरचा मानला जातो तो आपल्या भारतातला कर्नाटकमधला विजयनगरमधला गोल घुमट, जो आपण माझ्या मागं बघत आहात. इटलीतल्या रोममधल्या सेंट कॅथोलिका चर्चचा गोल घुमट बघायला जाणं तर शक्य होणार नाही, जेव्हा जाऊ तेव्हा जाऊ, पण कर्नाटकमधले हे गोल घुमट आपण अवश्य बघू.
जून महिना सुरू होऊन 15 दिवस झाले होते. सर्वत्र पाऊस जोरदार सुरू होता आणि अशाच पावसात आपण दक्षिण भारतात जावं का नाही जावं अशीच द्विधा मनस्थिती होती. पण हा ना करत शेवटी बॅग भरली आणि पोहोचलो आपल्या नाशिकच्या महामार्गावर. कारण की नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून 1:30 वाजेची ट्रेन तर गेली असेल. शेवटचा पर्याय आता कसाराला पोहोचून CSTची लोकल पकडायची.
तर 2 वाजता प्रवास सुरू झाला आपला नाशिक महामार्गावरून कसाराकडे. मस्त पावसामधला हा प्रवास, सर्वत्र पसरलेले दाट धुके, रम्य असा नाशिक कसारा घाटातील हा प्रवास राहिला. रम्य हिरवीगार डोंगर, दूरवर पसरलेले दाट धुके आणि खिडकीतून होणारा पावसाचा शिरकाव, या सर्व अनुभवातून प्रवास पोहोचला तो कसारामध्ये. 1.75 तासांच्या प्रवासानंतर बरोबर 3:45 वाजता आपण पोहोचलो कसारामध्ये. पाऊस सुरूच होता. सर्वत्र साचलेल्या पाण्यातून वाट काढत कसाराच्या तिकीट काउंटरजवळ पोहोचलो. कसारा ते CST असं 35 रुपयाचं तिकीट काढून प्रवास सुरू झाला तो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे. बाहेर पाऊस सुरूच होता. पावसाकडं पाहत पाहत रम्य अशा प्रवास करत पोहोचलो 6:50 वाजता बरोबर CSTला. CSTवरून विजयपूरकडे जाणाऱ्या ट्रेनचं तिकीट काढलं आणि आता पुढे आता प्रवास सुरू होईल तो विजयपूर.
तर नाशिकवरून सुरू झालेला आपला प्रवास मुंबई CST जवळ येऊन थांबलेला आहे. तर या साऊथ इंडियाच्या टूरमध्ये आपण सगळ्यात आधी सुरुवात करणार आहे ते बिजापूरपासून. बिजापूरवरून आपण जाऊ ते बादामीला, बादामीवरून आपण जाऊ गडगला, गडगवरून जाऊ आपण हम्पीला, हम्पीवरून रात्रीची ट्रेन पकडून जाऊ तिरुपती बालाजीला. तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊन मग आपली यात्रा सुरू होईल ती पंचमहाभूत मंदिरांची. पंचमहाभूत मंदिरांमधले जे 5 तत्व आहे, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश, या 5 महाभूतांच्या मंदिरांचं आपण संपूर्ण दर्शन घेणार. त्याच्यानंतर आपण जाणार ते नवग्रह मंदिरांमध्ये. नवग्रह मंदिरामध्ये जे कुंभकोणमपासून जी टूर चालती बसची, तिथं आपण ते दर्शन घेणार. नवग्रह मंदिरानंतर मग आपण एक तर मदुराईला जाऊ नाही तर रामेश्वरला जाऊ, जशी ट्रेन उपलब्ध असेल तशी. तर संपूर्ण साऊथ इंडियातले हे पंचमहाभूताचे मंदिरं, हम्पी, Badami ज्या वर्ल्ड हेरिटेज साईट आहे त्या कशा रीतीने तुम्ही कमी खर्चात कशा रीतीने फिरू शकतात ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सर्वात आधी आपलं पहिलं जे डेस्टिनेशन राहणार आहे ते म्हणजे कर्नाटकमधलं विजापूर. आणि विजापूरला किंवा हॉस्पेटला किंवा हम्पीला जायचं असेल तुम्हाला तर सर्वात आधी तुम्ही या CSTला, CSTवरून hospete Express, जिलाच गडक एक्सप्रेस असं म्हणतात, जिचा नंबर आहे 11139, ती ट्रेन इथं लागते रात्री 9:30 वाजता CSTच्या 11 नंबर प्लॅटफॉर्मवर. जनरलचं जर तिकीट काढलं तर 180 रुपये तिकीट पडेल आणि चेअर कारचं काढलं तर ते जवळपास 570 रुपये. ज्याप्रमाणे तुम्ही तिकीट काढाल त्याप्रमाणे तुम्हाला ती प्राईस पडेल. पाऊस खूप सुरू आहे मुंबईमध्ये जोरात एकदम, आणि आपल्या ट्रेनला यायला अजून 1 तास आहे. ही जी ट्रेन उभी आहे ती पंजाब मेल आहे आणि याच्यानंतर आपल्या या प्लॅटफॉर्मवरच 11 नंबरला गडक एक्सप्रेस येणार आहे.
चला, पाऊस तर काही थांबून नाही राहिला, ट्रेन पण 1 तास उशिरा दाखवत आहे. आपण आता घरून आणलेला पोळी भाजीचा डबा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथेच बसू आणि पोळी भाजी आपली.
फायनली 9:30 वाजता लागणारी ट्रेन ही लागली आहे 10 वाजता. आणि हे बघा, हीच ट्रेन जाती
जी जाती हॉस्पेटला म्हणजे हम्पीला. हिचं नाव आहे कोयना hospete Express आणि हिलाच गदग एक्सप्रेस म्हणतात. कोल्हापूरवरून मुंबई, मुंबईवरून हॉस्पेट असं ही ट्रेन आहे. तर 10 वाजून 54 मिनिटाची वेळ झालेली आहे आता. ॲक्च्युली खरा टायमिंग निघण्याचा 9:30चा आहे, परंतु सव्वा तास उशीर झाला आहे गाडीला. गाडीचा नंबर आहे 11139 आणि जनरल डब्यातलंच माझं तिकीट आहे इथलं. अशा रीतीने हे ट्रेनचं आणि ते कोपऱ्यातलं सीट आहे आपलं. ओके,
हा सांगतो तो रेडिओवाला बाजू नाही का, सांगतो मी तुला.
तर साऊथमधलं आपलं पहिलं डेस्टिनेशन विजयपूर. बरोबर आपण मंगळवारी 10:30 वाजता इथं उतरलेलो आहे.
गोल गुम्बद छोड़ के पूरा पूरा सिटी घुमाएगा हम पूरा।
gol gumbaj, जामिया मस्जिद, अली रोजा, जोत गुंबज, ताज बावडी, उपली बुरुज, मुलुख मैदान तोफ, Ibrahim roja, एवढे सारे ठिकाणं.
ये घोड़ा गाड़ी में घुमाता है हम पूरा।
कितना लेते घोड़ा गाड़ी में?
नहीं, अभी क्या अकेले हैं क्या? अकेले।
नहीं, अगर कोई 4-5 जन आए तो कितना रुपए लेते हैं फिर?
4-5 जने तो एक सीट के 250 रुपये लेते हैं, 250 ऐसा।
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे भाई. तर मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं विजयपुरामध्ये. आपली साऊथची टूर जी सुरू झाली ती विजयपुरापासूनच आपल्याला बादामीला जायचं आहे. ते 110 किलोमीटर आहे. विजयपुराला येण्यासाठी सर्वात सोयीचं साधन म्हणजे ट्रेन. विजयपुरा ह्या बऱ्याच साऱ्या सिटीशी ट्रेनशी कनेक्टेड आहे. शक्यतो सोलापूर, पुणे, मुंबई इथून विजयपुराकडूनच ट्रेन जातात, ज्या Badami आणि पुढं होसपेटकडे जात असतात, बँगलोरकडे जात असतात. तर विजयपुरामध्ये आपण आल्यावर सगळ्यात आधी पाहायचं ते gol gumbaj. आणि Vijaypura railway station च्याच बाहेर काहीच अंतर नाही, लगेच तुम्हाला gol gumbaj लागेल. रिक्षामध्ये किंवा घोडागाडीमध्ये जाण्याची इच्छा असेल तर जाऊ शकता, पण विनाकारण पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट gol gumbaj पाहू शकता. तर जाऊया आपलं पहिलं डेस्टिनेशन विजयपुरामधलं gol gumbaj. आता हा रेल्वे स्टेशनच्या बाहेरून जाणारा रस्ता आहे आणि तिथूनच आपण चाललेलो ते gol gumbaj बघण्यासाठी. बाकी माहिती मी तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि रेल्वे स्टेशनच्याच बाहेर असे स्टॉल्स वगैरे देखील तुम्हाला इथं मिळून जातील. आता मला नाश्ता करायचा आहे, पण मी आधी बघतो आणि मग नंतर येतो इकडे. गोल गुंबजची इथून एंट्री होती आणि त्याच्याच जवळ आहे तिकीट काउंटर आहे. ओके, तर फायनली आपण आलेलो आहे बघायला सगळ्यात मोठं गोल घुमट.
जगामधले दोन गोल घुमट हे प्रसिद्ध आहे. जगातलं सगळ्यात मोठं गोल घुमट म्हणजे जो गोल डोम असतो बिना आधाराने बनवलेला, तो जगामध्ये आहे इटलीतल्या रोममधल्या सेंट कॅथोलिका चर्च येथे. आणि 2 नंबरचा मानला जातो तो आपल्या भारतातला कर्नाटकमधला विजयनगरमधला गोल घुमट, जो आपण माझ्या मागं बघत आहात. भारताचा इतिहास आपण शिकत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकत असताना सगळ्यांना निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही हे माहीतच असेल. त्यातच आदिलशहाचं जे समाधीस्थान आहे, आदिलशहाने जिवंतपणेच आपला मकबरा एकदम मोठा बनवण्याचं ठरवलं होतं आणि तोच हा गोल घुमट. इटलीतल्या रोममधल्या सेंट कॅथोलिका चर्चचा गोल घुमट बघायला जाणं तर शक्य होणार नाही, जेव्हा जाऊ तेव्हा जाऊ, पण कर्नाटकमधलं हे गोल घुमट आपण अवश्य बघू. तर संपूर्ण गोल घुमटची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. आता गोल घुमटला जायचं असेल तर आपल्याला 2 तिकीटं घ्यावी लागतात. एक पुरातत्व वस्तू संग्रहालय हे जे आता आहे समोर आपण बघताय ते पुरातत्व वस्तू संग्रहालय, आणि गोल घुमट पाहायचा असेल तर तो जाण्याचा रस्ता ह्या पुरातत्व संग्रहालयाच्या मागून आहे. गोल गुंबदचा इतिहास देखील इथं लिहिलेला आहे का बिजापूरचे आदिलशहाचे वंशज सातवे सुलतान मोहम्मद आदिलशाह द्वितीय यांचा हा मकबरा आहे.
भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास शिकत असताना कर्नाटक राज्यातील बिजापूर हे स्थळ आपल्या शिकण्यात ऐकण्यात आले नसेल असं होऊच शकत नाही. त्यावेळेस बिजापूर म्हणजेच आजचं विजयपूर. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करताना ज्यांच्यासोबत प्रथम लढा द्यावा लागला त्या आदिलशाही राज्याची विजापूर ही राजधानी असून शिवरायांनी स्वराज्य स्थापन करण्यापूर्वी महाराष्ट्रातील बराचसा भाग या आदिलशाही राज्याच्या अंतर्गत येत असे.
आता ह्या पायऱ्या चढून आपली एंट्री होईल विजयपूरमधल्या गोल घुमटमध्ये.
आणि अशा या विजयपूरमधील प्रसिद्ध स्थळ म्हणजेच गोल घुमट. आता आपल्याकडे यास गोल घुमट या नावाने ओळखले जात असले तरी या स्थानाचे मूळ नाव gol gumbaj म्हणजेच जुन्या साधण्यात या इमारतीचा बोळ घुमज अथवा गोल घुंबड असाही उल्लेख केलेला आढळतो.
ॲक्च्युली आता गोल घुमटमध्ये आपल्याला शूटिंग काढून दिली नाही, परंतु गोल घुमटमधूनच असा वरती जाण्याचा एक रस्ता आहे आणि ते बोलले का वरती जेव्हा तुम्ही तिथं जाल तेव्हा आवाज तुम्हाला ऐकू येईल. हां, हे बघा, हाय इथून असा हा वर जाण्यासाठी रस्ता आहे.
विजापूर शहराच्या ईशान्य दिशेस हा गोल घुमट असून याची उंची 223 फूट असून फार दुरून देखील याचं दर्शन होते. आणि गोल घुमटाची लांबी 198 फूट असून रुंदीसुद्धा तेवढीच आहे. आणि गोल घुमटाच्या चारही बाजूंनी चार मनोरे आहे आणि मनोराच्या सहाव्या मजल्यास लागून इमारतीच्या सभोवताली वर्तुळाकार सज्ज आहे. गोल घुमटाची उंची 223 फूट असून वरील ताजमहल अंतर्भूत केल्यास त्याची उंची 250 फूट इतकी होते.
तर टोटल हे जे आहे ना हे 7 मजले. आता हा शेवटचा मजला, 7वा मजला. बघूया आता इथं कुठं आवाज येतो. हा जो गोल घुमट आपण पाहतोय हा भारतातला सर्वात मोठा घुमट आहे असं म्हणतात. आणि घुमटाच्या दिवाणखान्यात हाक मारली असता पुन्हा ती हाक आपल्याला 4 ते 5 वेळा ऐकू येते. दिवाणखान्यात सज्जात बसण्यासाठी जागा असून येथे एका चौथऱ्यावर बसून हळू आवाजात काही बोलल्यास दुसऱ्या चौथऱ्यावर बसलेल्या व्यक्तीस आपले बोलणे ऐकू येते. घड्याळाच्या काट्यांचा आवाजसुद्धा येथे स्पष्ट ऐकू येतो असे म्हणतात. आणि मध्ययुगीन मुस्लिम स्थापत्यशैलीची अनेक उदाहरणे विजापूर येथे अस्तित्वात असली तरी गोल घुमट ही वस्तू या सर्वांमध्ये अत्यंत प्रसिद्ध अशी वास्तू असून जगभरातून पर्यटक या वास्तूस भेट देत असतात आणि तीच वास्तू आपण आता पाहत आहोत. आवाज एकदम जबरदस्त घुमतो इथं मित्रांनो. हा. <laughs> आणि हे ना आवाज घुमतो. जबरदस्त प्रतिकृती आहे गोल घुमट. आवाजाचा इतका जबरदस्त प्रतिध्वनी ह्या गोल घुमटमध्ये येतो. असा हा गोल घुमट म्हणजे मोहम्मद आदिलशहा या आदिलशाही सुलतानाची कबर आहे आणि याची ही कबर असून या इमारतीस सुलतान मोहम्मद आदिलशहाचा दर्गा या नावानेही ओळखले जाते. मोहम्मद आदिलशहा हा एक प्रबळ आदिलशाही सुलतान मानला जात असे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी मावळ प्रांतात नुकतीच स्वराज्य निर्मितीस सुरुवात केली त्यावेळी त्यांना याच सुलतानाविरोधात सर्वप्रथम लढा उभा राहावा लागला होता. मोहम्मद आदिलशहाचा 1956 साली मृत्यू झाला आणि विजापूरची सूत्रे त्याची पत्नी बडी बेगम हिच्याकडे गेली व यानंतर आदिलशाही राज्याचे वैभव हळूहळू कमी होत गेले. आता या गोल घुमट या इमारतीच्या निर्मितीचे कार्य मोहम्मद आदिलशहाच्या काळातच सुरू झाले होते. मात्र त्यानंतर एका वर्षातच त्याचा मृत्यू झाल्याने या इमारतीचे काम काहीसे अपूर्ण राहिले होते. कालांतराने या इमारतीचा वापर मोहम्मद आदिलशहाची कबर म्हणून करण्यात आला आणि या ठिकाणी मोहम्मद आदिलशहाच्या कबरीव्यतिरिक्त त्याच्या 2 पत्नी, एक प्रेयसी, त्याची कन्या आणि नातू यांच्यासुद्धा कबरी येथेच आहेत.
चला, विजयपूरचा गोल गुंबद तर आपण पाहिला, पण तिथूनच आता 2.5 किलोमीटरवर आहे bara kaman. तर bara kaman जाण्यासाठी आपण बाहेरूनच 20 रुपयाची ऑटो करून जो तिथला सेंट्रल पॉईंट आहे तिथपर्यंत आपण आता चाललेलो आहे. bara kaman आणि इतर सारे महत्त्वाचे जे पॉईंट्स आहे ते सर्व तेथेच आहेत.
तर 20 रुपयाची ऑटो करून आपण आलेलो आहे विजयपुरामधल्या बसवेश्वर चौकामध्ये. जर तुम्ही गोल गुंबदला आले तर गोल गुंबदच्या बाहेर येऊन बसवेश्वर चौकातली रिक्षा करा आणि तिथं आल्यावर हा मोठा जो पुतळा दिसतोय स्वामी बसवेश्वरांच्या, याच्याच समोर आपण जातो ते bara kaman पाहायला. आणि बारा कमानच्याच आजूबाजूमध्ये 3 पॉईंट आहे, ते देखील पाहू आपण. आता सर्वात आधी आपण पाहू ते bara kaman. bara kaman पाहून थोडासा काहीतरी नाश्ता करू, मोबाईलची बॅटरी डाऊन होते, मोबाईल चार्जिंग करू आणि मग पुढच्या 2 ठिकाणं पाहून लगेच रेल्वे स्टेशनकडे जाऊ. तर गोल गुंबज नंतर आपण आलो आता बसवेश्वर चौकातून bara kaman बघण्यासाठी. एंट्री तर केली इथं, पण एंट्रीचं काही तिकीट वगैरे काही दिसलं नाही. आणि bara kaman म्हणजे हे ना एक मोठं स्ट्रक्चर दिसतंय, काहीतरी काम सुरू होण्याच्याच आधी थांबलेलं जे संपूर्ण दिसतं ना तेच हे bara kaman. ॲक्च्युली मग ह्या कमानी इथं 12 असतील म्हणून याचं नाव bara kaman आहे का अर्धवट राहिलेलं काम आहे म्हणून bara kaman आहे, ती माहिती आपण आता जाणून घेऊया बारा कमानविषयी.
हे जे स्मारक पाहतोय ना आपण, ह्या स्मारकाला 12 कमानी आहेत आणि ज्या उभ्या आणि आडव्या पद्धतीने बांधल्या जाणार होत्या, परंतु हे अपूर्ण राहिलेले एक विजापूरमधलं काम आहे. bara kaman म्हणजे विजापूरच्या आदिलशाही शासकांनी बांधलेली, विशेषतः अली आदिलशाह दुसरा यांनी या स्मारकाचे बांधकाम सुरू केले होते, परंतु हे बांधकाम पूर्ण होऊ शकले नाही, कारण आदिलशाह दुसरा याचा त्याच्या वडिलांनी खून केला आणि त्याच्या मृत्यूनंतर बांधकाम थांबले.
आणि हे बघा इथे आहे ना, हे जे या संपूर्ण त्या आदिलशहांमधल्या जे राजे होऊन गेले त्यांच्या ह्या समाध्या.
आपण पाहिलेच का हे काम पूर्ण का होऊ शकले नाही, तर जो आदिलशाह दुसरा त्याचा त्याच्या वडिलांनी खून केला आणि त्याच्या मृत्यूनंतर याचं बांधकाम हे थांबलं होतं. आणि bara kaman हे विजापूरमधलं एक प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ आहे आणि या ज्या कमानी आहेत त्या उभ्या आणि आडव्या पद्धतीने बांधल्या जाणार होत्या, परंतु हे अपूर्ण राहिलेलं काम आहे. आणि 12 कमानींमध्येच राजा अली आणि त्याच्या पत्नींच्या समाध्या असणार होत्या असं देखील इथं सांगितलं जातं. तर विजापूरमधलं गोल गुंबद पाहून जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा 2.5 किलोमीटरमध्येच बसवेश्वर चौकामध्येच आपल्याला ह्या bara kaman ही वास्तुकला आपल्या निदर्शनास येते.
bara kaman पाहून थोडं पुढं चालत आल्यावर आपण येतो ते आनंद महल, gagan mahal या नावाने ओळखल्या जाणाऱ्या ह्या स्मारकाकडे.
तसे विजयपूरमध्ये जर आले ना तुम्ही तर खूप सारे स्मारक आहे असे बघण्यासारखे. ॲक्च्युली मला हे माहीत नव्हतं कोणतं स्मारक आहे, परंतु हे मला आत्ता जेव्हा मी ऑटो करून इथपर्यंत आलो होतो तेव्हा दिसलं होतं रोडनीच, त्याच्यामुळं मग मी बारा कमानवरून डायरेक्ट आता इथं आलेलो आहे. याचंच नाव आनंद महल, gagan mahal म्हणून देखील याला ओळखलं जातं. आणि फार दुपारचा जर तुम्ही प्रवास करत असाल विजयनगरमध्ये तर कॅप, सनग्लासेस अवश्य आपल्याच बरोबर ठेवा, कारण की ऊन जर पडलं ना तर कडक ऊन लागायला सुरुवात होती. उष्णता देखील आहे, पावसाळा सुरू आहे, म्हणजे पाऊस चालू आहे आपल्या महाराष्ट्रात सगळीकडं, परंतु मला कर्नाटकमध्ये आल्यापासून पाऊस हा अजिबात लागले नाही, उकाडा जाणवतोय. आणि हे समोर gagan mahal.
आता गगन या शब्दाचा अर्थ आकाश आणि महाल म्हणजे राजवाडा. त्याच्या नावावरूनच तो जमिनीपासून उंच असलेला राजवाडा असा याचा अर्थ होतो. राजवाड्याच्या उंचीवर एक प्रचंड कमान आहे जी तितक्याच उंच पण अरुंद कमानींनी वेढलेली आहे. राजवाड्याचा तळमजला दुबार हॉल होता. त्यात एक व्यासपीठ आहे जेथून राजा दरबारात भाषण देत असे. इमारतीच्या वरच्या मजल्यावर गॅलरी आणि निवासी निवासस्थाने होती. वरचा मजला लाकडी तुळ्या आणि खांबांनी आधारलेला असल्याचे म्हटले जात आहे. तथापि आजही इमारत छप्पर नसलेली रचना आहे. सजावटीशिवाय आज आपण जे पाहतो ते राजवाड्याचे फक्त सांगाडे अवशेष उरलेले आहेत. गगनमहालाविषयी जर अजून सांगायचं तर 1561 मध्ये आदिलशाह पहिला याने बांधला होते असे म्हटले जाते.
हे समोर आहे हे आपलं घरच्याच बस स्टँड समोर बरेच सारे हे फूड्सचे स्टॉल्स आपल्याला दिसून येतात. तर आता इथंच मी जेवण वगैरे केलेले आहे, एकदम स्वस्तात मस्त जेवण झालेले आहे इथून. आता इथून आपल्याला जायचं आहे इब्राहिम रोजाला. तर इब्राहिम रोजाला जाण्यासाठी आपल्याला ही जी मूर्ती इथून ह्या चौकातून इकडं जावं लागणार आहे. तर आपण चाललोय आता तिकडंच. फायनली आलोय आपण आता ह्या चौकामध्ये. इस एरिया का क्या नाम है? नवी गल्ली, नवी गल्ली Ibrahim roja. bara kaman आपण पाहिलं, gol gumbaj आपण पाहिलं ना, आपण आलो आता हे पाहायला Ibrahim roja. आपलं शेवटचं ठिकाण आजच्या आपल्या याच्यातलं. आपण सकाळपासून सुरुवात केलेली बघण्याची ना, आता शेवटचं ठिकाण आपण पाहायला आलो Ibrahim roja. कारण की 1:30 वाजेची एक ट्रेन आहे, ती पकडायची आहे आपल्याला बादामीला जाण्यासाठी. कारण की बसचं काही खरं नाही, बस कधी जातील कधी नाही, मला बाहेरच सांगितलं, त्याच्यामुळे ट्रेनने जायचं आहे. आणि आपल्याकडं फक्त 30 मिनटं आहे हे बघण्यासाठी आणि मग इथून रेल्वे स्टेशनला जायचं आहे. आता हे तिकीट काउंटर इथून तिकीट घेऊन मग आपण पाहू हे समोरचं Ibrahim roja. तिकीट किती इथं, तर तिकिटासाठी इथं चार्ज आहे 25 रुपये.
Digital camera, video camera allow नाही आहे, तर तिकीट घेऊ आणि जाऊ.
Ibrahim roja म्हणजे हे विजयपूरमधलं एक सुंदर स्मारक आहे. याला दक्षिणेकडचा ताजमहल असं देखील म्हटलं जातं. हे एक समाधी संकुल आहे. याच्यामध्ये इब्राहिम आदिलशाह दुसरा आणि त्याची पत्नी राणी ताज सुलताना यांची कबर आहे आणि याच स्मारकाला दक्षिणेचं ताजमहल म्हणून ओळखलं जातं. इब्राहिम हे नाव काय आहे? तर Ibrahim roja हे इब्राहिम आदिलशाह दुसरा यांनी बांधलेलं होतं आणि हे स्मारक 15व्या शतकात बांधले होतं. याचं स्थापत्यशास्त्र हे भारतीय आणि इस्लामिक स्थापत्य शैलीचं उत्कृष्ट उदाहरण आहे. याच्यामध्ये दोन इमारती आहे, एक मस्जिद आहे आणि दुसरी कबर आहे.
हा संपूर्ण जो भाग आहे तोच हा इब्राहिम रोजाचा भाग, एकदम सुरेख, अवर्णनीय.
तर अशा रीतीने विजयपूरमधले महत्त्वाची प्रेक्षणीय स्थळे पाहून मी निघालो आता विजयपूरच्या रेल्वे स्टेशनकडं. 2 वाजेची विजयपूरवरून बदामीकडे जाणारी ट्रेन मला पकडायची आहे आणि माझ्या हातात आहे फक्त 10 मिनटं. तर बघूया ट्रेन पकडली जाते का नाही.
फायनली धावपळ करत 1 वाजून 54 मिनिटांनी मी आलो आहे Vijaypura railway स्टेशनला. I hope railway भेटावी मला, जी 1 वाजून 50 मिनिटांची असती ती. बघतो आता. बादामीचं तिकीट घेतलेले आहे 60 रुपयाचं इथून. आता पाहतो कोणती ट्रेन आहे, हीच आहे का कोणती आहे. 06546. तर विजयपूरच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला का विजयपूरला तुम्ही कशा रीतीने येऊ शकता, विजयपूरमध्ये काय काय पाहू शकता, विजयपूरमध्ये फिरण्याचे ठिकाणं कोणते, कशा रीतीने फिरू शकता. संपूर्ण व्हिडिओ बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे आपला साऊथ टूरमधला वर्ल्ड हेरिटेज साईट बदामीचा. तो पुढचा व्हिडिओ नक्की पहा.